नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक वैष्णव, Vaishnav krushi tech चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत करतो. घरडा कंपनीनं एक अतिशय सुंदर असं एक कीटकनाशक लॉन्चिंग केलेलं आहे. डबल कॉम्बिनेशनचं कीटकनाशक आहे. अतिशय सुंदर दोन कॉम्बिनेशन आणि संमिश्र त्यांनी एकत्र केलेलं आहे व मार्केटमध्ये सध्या ते सर्वत्र उपलब्ध सुद्धा आहे. तर त्याच कीटकनाशकाची आज आपण माहिती जाणून घेणार आहे. ते काय काम करतं, त्याचा डोस किती आहे, ते उपलब्ध कुठं राहणार आहे व आपल्याला त्याचा काय बेनिफिट आपल्या cotton वरती होणार आहे, या सर्व गोष्टी आपण इथं जाणून घेणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला जर का पहिल्यांदाच आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अतिशय चांगल्या चांगल्या जे प्रकारचे नवीन मॉलिक्यूल लॉन्चिंग होतात तेच आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत असतो. तर त्या प्रोडक्टचं नाव आहे घरडा केमिकलचं गुरु. गुरु हे कीटकनाशक, याच्यामध्ये दोन कीटकनाशक एकत्र केलेले. एक पहिलं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे डायफेन्थ्युरॉन, त्यामध्ये 30% आहे आणि दुसरं कीटकनाशक म्हणजे फेप्रॉनिल, त्यामध्ये 10% आहे. आता डायफेन्थ्युरॉन हा बऱ्यापैकी प्रत्येक शेतकरी cotton च्या शेवटच्या फवारणीला प्रत्येक शेतकरी डायफेन्थ्युरॉनचा हा फवारणी घेत असतो. आणि फेप्रॉनिल जर का सांगायचं गेलं तर घरडा केमिकलचंच एक पोलीस नावानं कीटकनाशक येते, त्यामधलाच हा एक घटक आहे. तर असं दोन्ही जे कॉम्बिनेशन आहे ते एकत्र करून घरडा कंपनीनं अतिशय चांगल्या प्रकारचा एक प्रोडक्ट तो लॉन्चिंग केलेला आहे. तर त्याचं जर का प्रमाण सांगायचं गेलं तर एकराला 200 ते 250 ग्राम त्याचं प्रमाण आहे. एका टाकीला जर का सांगायचं गेलं तर 20 ते 25 ग्रामपर्यंत त्या प्रोडक्टचा तुम्ही डोस घेऊ शकता. अतिशय चांगल्या प्रकारचं कॉम्बिनेशन आहे, रिझल्टसुद्धा सर्व ठिकाणी चांगले येतात. तर याच्यामध्ये कंट्रोल काय काय होणार, तर आता आपण ते बऱ्यापैकी कंपनी त्याला शेवटच्या स्प्रेला किंवा आधीमध्ये तुम्ही सर्व ठिकाणी त्याला वापरू शकता. पण बऱ्यापैकी शेतकरी गुरु होजा शुरू ही त्याची एक टॅगलाईन आहे व शेवटच्या स्प्रेला बऱ्यापैकी सर्व शेतकरी त्याला यूज करत असतात. तर ते काय कशा कशावरती कंट्रोल करतं ते मी तुम्हाला सांगतो. तर सर्वात मेजर म्हणजे शेवटच्या स्प्रेला आपली पांढरी माशी पडते, तर पांढऱ्या माशीवरती सर्वात चांगल्या प्रकारचं कंट्रोल देणारं मार्केटमधलं आतापर्यंतचं जर का स्ट्रॉंग औषध जर का म्हणायचं गेलं तर ते आहे घरडाचं गुरु. त्याच्यामध्ये अजून कंट्रोलिंग काय होणार, तर तुमचे हिरवे तुडतुडे झाले, तुमचा थ्रिप्स झाला, तुमची पांढरी माशी झाली, पुन्हा जे पाने कुरतडणारी आळी झाली, पुन्हा फळ पोखरणारी आळी झाली. त्याच्या व्यतिरिक्त जो लाल कोळी पडतो त्या लाल कोळीवर सुद्धा हे अतिशय चांगल्या प्रकारचं काम करते. कारण की दोन कीटकनाशक असल्यामुळे भरपूर प्रकारचे जे रस शोषण करणारे किडी आहे त्या तर कंट्रोल होणारच, त्याच्या व्यतिरिक्त जे आळी आणि लाल कोळी आहे तो सुद्धा याच्यामध्ये चांगल्या प्रकारे कंट्रोल होतो. आता एक काम कशा प्रकारे करतं, तर हे दोन ॲक्शननी काम करतं. एक आंतरप्रवाही सुद्धा काम करतं आणि कॉन्टॅक्ट बेस सुद्धा काम करतं. त्याच्यामध्ये एक फेप्रॉनिल आहे आणि दुसरं डायफेन्थ्युरॉन आहे. त्याच्यामुळे दोन्ही प्रकारचे ॲक्शन तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटतात. जे कॉन्टॅक्टमध्ये येणार औषध फवारणी केल्यानंतर ते तेव्हा मारणार, पण त्याच्या व्यतिरिक्त हे कुठेही जरी आपल्या प्लॉटवरती जर पडलं तर पूर्ण झाडामध्ये मुळापर्यंत जाऊन परत शेंड्यापर्यंत येतं. झायलम आणि फ्लोएम अशा दोन प्रकारच्या ज्या अन्ननलिका असतात त्याच्या थ्रू ते पूर्ण मुळापर्यंत जातं व परत शेंड्यापर्यंत येऊन पूर्ण झाडाला विषारी बनवतं व सर्व प्रकारचे जे पांढऱ्या माशा, थ्रिप्स, तुडतुडे असतात त्यांचं सर्व प्रकारे ते नायनाट करतं. तर अशा प्रकारे हे आपल्या पिकामध्ये वर्किंग करत असतं. त्याच्यासोबत आपल्याला जर का अजून संमिश्र काही मिश्रण करायचं असेल शेवटच्या स्प्रेसाठी तर नक्कीच आपण घरडा केमिकलचं एक चांगलं चमत्कार नावाचं एक औषध येतं, जे की फुलपाती आणि बोंडांची चांगली सेटिंग करतं. तर त्यासोबत आपण ते संमिश्र करून एक शेवटचा चांगला स्प्रे आपल्या cotton पिकावरती घेऊ शकता. आता याचा डोस जर सांगितला, हे वर्किंग काय करतं ते सांगितलं.
सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट म्हणजे कशा पद्धतीने काम करतं ते सांगितलं. आता जे पॅकिंग साईज सांगतो मी, तर 3 ते 4 पॅकिंगमध्ये मार्केटमध्ये अवेलेबल आहे. 100 ग्रॅम असो, 250 ग्रॅम असो, 500 ग्रॅम असो आणि 1 किलो असो, अशा सर्व पॅकिंगमध्ये मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आता प्रत्येक शेतकऱ्यांची कमेंट येते की साहेब, तुम्ही व्हिडिओची संपूर्ण माहिती देता व रेट सांगत नाही. तर त्याचे रेट सांगतो मी तुम्हाला. 250 ग्रॅममध्ये प्रत्येक मार्केटनुसार मागं पुढं होऊ शकतं, पण 1001 रुपयाच्या जवळपास तुम्हाला मार्केटमध्ये हे मिळून जाईल. याच्या व्यतिरिक्त सकिंग पेस्टचं तर सर्व वर्किंग होणार, तुमच्या आळीचं सर्व वर्किंग होणार व याच्यामध्ये चांगल्या प्रकारची तुमच्या पिकाला ग्रीनरीसुद्धा येऊन जाते. अतिशय काळुंकी आपल्या पानांना ही प्राधान्य करते, म्हणजे फायटोटॉनिक इफेक्टसुद्धा या प्रोडक्टचे खूप चांगले दिसतात. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी नक्की एक वेळ तरी या घरडा केमिकलचं जे नवीन कीटकनाशक मार्केटमध्ये आलं आहे त्याचा नक्की यूज करून बघा, कारण की आजपर्यंतचं सर्वात स्ट्रॉंग कीटकनाशक शेवटच्या स्प्रेसाठी घरडाने काढलेलं आहे. त्याच्यामुळे एक वेळेस नक्की यूज करा, अतिशय चांगले रिझल्ट आहे. जर का तुम्ही आपल्या चॅनलला प्रथमच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्की कळवा, म्हणजे त्यांनाही नवीन नवीन जे कंपन्यांकडे प्रोडक्ट निघतात त्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल व तुम्हाला चांगले रिझल्ट वाज प्रोडक्ट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. धन्यवाद.